Amravati S R P F police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. पाच हजार रुपयांचे सरळ व्याजाचे सोळा वर्षात दामदुप्पट होत असल्यास त्याच दराने त्याच रकमेची वीस वर्षात किती रास होणार आहे? सर्वप्रथम आपण ह्याला जर कन्सेप्ट वाईज करायला गेलो तर ह्याला कमीत कमी दोन मिनटं लागतील, कारण की पहिले तुम्हाला काय काढावं लागेल, व्याजदर काढावं लागेल आणि व्याजदरावरती वीस वर्षाची होणारी रास काढावी लागेल, म्हणजे त्याचं व्याज काढावं लागेल आणि मग ते मुद्दलीमध्ये ॲड करावं लागेल. बघा मी सांगतो परत कन्सेप्टमध्ये काय करणार आहोत आपण. पहिले तर व्याज काढणार आहोत, व्याजदर काढणार आहोत. पहिले आपल्याला काढावं लागेल व्याजदर. ह्या व्याजदराने ह्या मुद्दलीला कनेक्ट मुद्दलीला काय करावं लागेल, गुणाकार करावा लागेल. कशासोबत, तर किती वर्षासाठी, वीस वर्षासाठी. मग तुम्हाला परत एक व्याज भेटेल, ते व्याज तुम्हाला कशात जमा करावं लागेल, पाच हजारामध्ये. हा झाला कन्सेप्ट. पण ह्याच्यामध्ये ट्रिक्स काय आता बघा. पहिले तर पहिला कन्सेप्ट समजून घ्या की सोळा वर्षात काय होते. सोळा वर्ष सध्या विसरून जा. काय होत आहे, ही जी काही मुद्दल आहे तुमची, मुद्दल काय आहे ती दुप्पट होत आहे. दुप्पट होत आहे ह्याचा अर्थ काय की समज तुम्ही एक रुपया तुमचा टाकला तर तुम्हाला दोन रुपये मिळणार आहे. म्हणजे ही काय होणार आहे, तुमची रास होणार आहे. रास कधी होते, ज्यावेळेस मुद्दलीमध्ये किती रुपये व्याज मिळालं तुम्हाला त्याच पटीतलं, म्हणजे जेवढी तुमची मुद्दल आहे तेवढंच तुम्हाला व्याज भेटलं असेल तर तुम्हाला काय भेटणार आहे, रास भेटणार आहे. मग आता आपण किती रुपये टाकलेले आहेत, पाच हजार. पाच हजाराची व्याज किती भेटणार आहे तुम्हाला, पाच हजाराचे दामदुप्पट किती होणार आहे, दहा हजार. पण ह्याच्यात व्याज किती झालं, तर व्याज झालं पाच हजाराचं. हे पाच हजाराचं व्याज किती वर्षात मिळवलं त्याने, तर सोळा वर्षात त्याला पाच हजाराचं व्याज भेटलं आहे. बघा इथे व्याजवरती फोकस द्या, परत कन्फ्यूज नका होऊ. सोळा वर्षात पाच हजार रुपये व्याज मिळालं आहे आणि तुम्हाला किती वर्षाचं काढायचं आहे, वीस वर्षात किती व्याज भेटेल ह्या हिशोबाने. इथे तिरकस गुणाकार करूया, तिरकस गुणाकार करूया म्हणजे किती येणार आहे, वीस गुणीला पाच, पाच हजार म्हणजे किती, पाच पन्नास गुणीला शंभर, पाच हजार म्हणजे पन्नास गुणीला शंभर म्हणजे पाच हजार. छेदामध्ये हा सोळा येईल, तिकडे एक्स जाईल, सोळा इथे येईल चारा पंच वीस, चार सक चार चोक सोळा, या चारने ह्याला भाग देऊ, किती येणार आहे पंचवीस. पन्नास गुणीला पाच म्हणजे किती, दोनशे पन्नास गुणीला पंचवीस. मग आता पंचवीसचा वर्ग जर आपण केला तर हा किती येतो, सहाशे पंचवीस आणि हा शून्याला शून्य, म्हणजे तुम्हाला वीस वर्षामध्ये किती व्याज भेटणार आहे, किती व्याज भेटणार आहे वीस वर्षाचं व्याज.
वीस वर्षाचं व्याज किती झालं? सहा हजार दोनशे पन्नास. आता तुम्हाला काय काढायचं आहे? रास काढायची आहे. रास काढायची आहे. रास तुम्हाला कधी भेटेल? ज्यावेळेस तुम्ही मुद्दल मुद्दल प्लस व्याज मिळवाल त्यावेळेस काय होईल? तुमची रास होणार आहे. तर मुद्दल आहे तुमची पाच हजार प्लस व्याज किती भेटलं आहे? सहा हजार दोनशे पन्नास प्लस सहा हजार दोनशे पन्नास किती येणार आहे? शून्य पाच दोन आणि सहा पाच अकरा, अकरा दोनशे पन्नास एवढं ह्याचं उत्तर येणार आहे. तुम्ही ह्याला जर तुम्हाला कन्सेप्ट वाईज काढायचं असेल तर ते सुद्धा काढू शकता, पण खूप खूप टाईम कन्झ्युमिंग आहे. आता हे तुम्हाला इथे दिसतंय की खूप वेळ लागलेला आहे, पण ज्यावेळेस तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील तर तुम्ही काही सेकंदामध्ये ह्याचं गणित सॉल्व्ह करू शकता, कारण की थोडंसं कॅल्क्युलेशन आहे, पण उत्तर काढणं एवढं पण अवघड नाही आहे. बघा, आता तुम्हाला कन्सेप्ट नाही काढायचं आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला सरळ व्याजाचं सूत्र माहिती पाहिजे. सरळ व्याज काय आहे? सरळ व्याज, कारण की हे व्याज दिलेलं नाही आहे म्हणजे सरळ व्याज आहे. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणीला मुदत गुणीला दर भागीला काय येणार आहे? भागीला शंभर. तर मुद्दल आहे तुमची पाच हजार. तुम्हाला व्याज किती भेटणार आहे? सरळ व्याज, कारण की दाम दुप्पट होत आहे म्हणून तेवढंच व्याज भेटणार आहे, पाच हजाराचं पाच हजार व्याज. गुणीला मुदत किती आहे? पहिल्या वेळेस सोळा वर्ष. दर तुम्हाला माहिती नाही, भागीला शंभर. मग हे दोन शून्य घटले, हे दोन शून्य घटले, तिकडे किती गेले? पन्नास छेदामध्ये आर बरोबर किती येणार आहे? पाच हजार. पाच हजार भागीला पन्नास गुणीला सोळा. तर हे पन्नास कटले, इथे किती येतील? हजार छेदामध्ये सोळा. मग रेट किती झाला? तर याने याला भाग दिला तर एकशे पंचवीस छेदामध्ये दोन येतील, म्हणजे बासष्ट पॉईंट समथिंग इंटरेस्ट येणार आहे. बासष्ट पॉईंट इंटरेस्ट याला किंवा एवढाच इंटरेस्ट जर तुम्ही ठेवला तर आता काय येणार आहे? पाच हजार. पाच हजार अमाऊंटवरती तुम्हाला व्याज काढायचं आहे. किती व किती रेट आहे? एकशे पंचवीस छेदामध्ये दोन गुणीला किती द वर्षासाठी? तर वीस वर्षासाठी. याने याला गुणलं दहा येईल. एकशे पंचवीस गुणीला पाच हजार, सॉरी इथे गुणीला शंभर राहिलं, हे दोन शून्य कटतील. तर पंचवीस गुणीला एकशे पंचवीस किती? पाच गुणीला एकशे पंचवीस सहाशे पंचवीस होतील आणि हा शून्यला शून्य राहतील. तर किती येणार आहे व्याज? ए ओव्हरऑल व्याज किती येणार आहे? तर व्याज येणार आहे सहा दोनशे पन्नास. सहा दोनशे पन्नास व्याज आलं तर ते आपण काय करू? सरळ व्याजात ॲड करू. थोडंसं जास्त कॅल्क्युलेटिव्ह आहे, पण तुमच्या हिशोबाने तुम्ही बघू शकता की कोणती मेथड तुम्हाला योग्य वाटते, त्या मेथडचा तुम्ही उपयोग करू शकता. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर आपला हा क्यू आर कोड आहे बघा, तुम्हाला माहिती आहे आता यू पी आय पेमेंट करता तुम्ही, तर क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही डायरेक्ट इथे लिंक भेटेल तुम्हाला, त्याने तुम्ही कशावरती जाल? टेलिग्राम ग्रुपवरती जाल, तिथे तुम्ही तुमचे प्रश्न डाऊट्स मला डायरेक्ट पाठवू शकता.
सेम तसंच जसं आपण क्यू आर कोड स्कॅन करतो तसं एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप जर ज्याला कोणाला हवी असेल त्यामध्ये कोणते व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज जर तुम्हाला कोणते आहेत ते बघायचे असतील तर आपले चॅप्टर वाईज व्हिडिओज त्यामध्ये बघायला भेटतील. तर त्यासाठी हा क्यू आर कोड आहे आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्हाला जर कनेक्ट व्हायचं असेल तर त्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड आहे. धन्यवाद.